नमस्कार मित्रांनो, इन्क्रेडिबल मराठवाडा या मालिकेच्या नव्या कोऱ्या भागात मी सुशील शहाणे तुमचं स्वागत करतो. आजच्या या भागात आपण जालना जिल्ह्यातील शंभू महादेवपासून काही अंतरावर स्थित असणाऱ्या एका निसर्गरम्य ठिकाणास भेट देणार आहोत आणि या निसर्गरम्य ठिकाणाचं नाव आहे MUNJACHA MAL.
MUNJACHA MAL.
MUNJACHA MAL.
MUNJACHA MAL.
MUNJACHA
MUNJACHA MAL.
MAL.
MAL. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासोबतची ही मंडळी आहे, यांची मी तुम्हाला ओळख करून देतो. हा कृष्णा शहाणे, हा दादा शेडुते, मला तुम्ही ओळखताच, आणि आपला या सीनपुरता कॅमेरामॅन शुभम शहाणे आहे. आणि या ठिकाणावरून आपण ट्रेकला प्रारंभ करत आहोत. चला पुढं पाहू आपण कसले सीन आहेत. 10 मिनिट झाला आम्ही चालतोय आणि थकवा खूप आलेला आहे. पाहू वर जायला आपल्याला किती वेळ लागतो. आज आपण या ठिकाणाला भेट देत आहोत, तर याच्या प्रतिक्रिया आपण घेऊ. याला कसं वाटतंय ते पाहू आपण. बोल तू कॅमेरा समोर.
ह्यानं मला उचलून आणलेलं आहे आणि मला इथं
खोटं. हा हा, इथं काय,
लय भीती वाटत आहे.
हे बघा हात असे असे होत आहे.
लय भीती वाटत आहे.
हा,
आणि ते बघा तिकडं, ते पळत पळत सुटलेलं आहे मला सोडून.
ते बसले तिथं, पळत कुठं सुटले, बसले ते. तू कॅमेरा समोर तुला काय वाटतंय ते सांग. हा
मला लय भीती वाटत आहे. यांना जंगलात आणलेलं आहे.
सोडून देणार नाहीत आम्ही इथं.
<laughs> चला. वर पक्ष्यांचे सुंदर सुंदर आवाज येत आहेत आणि या ठिकाणी जाण्यासाठी चहूबाजूने अतिशय दाट अशी झाडी आहे. अतिशय निसर्गरम्य ठिकाणी आज आपण भेट देत आहोत आणि आपला हा प्रवास चालू आहे मुंजाच्या माळाच्या दिशेने. तर पाहू आपण पुढे काय आहे. चला मग.
अजून नुसतं हातापायच खाजा लागले नुसते असे असे.
पैसा येतोय मग तुला आता.
अबे हे हात नाही खाजू राहिला, हे हात खाजू राहिला ना.
माळाला का?
नाही.
माळाला का?
नाही.
मजामस्ती करत आम्ही वर जाऊ लागलो. आमच्या शेजारून अनेक श्रद्धाळू माळावर ये जा करत होते. पावसाळा असल्या कारणाने वातावरण सुंदर तर होतेच, अनेक निरनिराळ्या पशुपक्ष्यांच्या आवाजाने अरण्य गजबजले होते. दिवस सार्थकी जाण्यासाठी आणखी काय हवे.
shambhu mahadev या ठिकाणी आज जत्रा आहे, त्या कारणामुळे भाविक या ठिकाणी पण भेट देत आहेत. 15-20 मिनिटाचा ट्रेक करून आपण माळावर पोहोचलो आहोत. या ठिकाणी एक कुंड सदृश्य वास्तू आहे आणि एक दीपमाळ सुद्धा दिसत आहे.
माळाच्या माथ्यावर आलो असता हे विहंगम दृश्य होते. पाऊस घेऊन आलेल्या काळ्या ढगातून तेजोमय अरुण डोकावत होता. हे जे ठिकाण आहे हे उंचावर असल्या कारणाने या ठिकाणावरून खूप दूरपर्यंतचा परिसर नजरेच्या टप्प्यात येत आहे.
माळावरून थोड्या पायऱ्या खाली उतरताच येथे मुंजा आहे आणि भाविक खूप श्रद्धेने येथे भेट देतात.
पाठीमागे गुफा सदृश्य वास्तू आहे आणि गावकरी व या ठिकाणी येणारे भाविक असं सांगतात की या ठिकाणी एक बाबा राहतात. सध्या ते येथे नाही आहेत. तर थोडा वेळ आम्ही या माळावर व्यतीत केला आणि आता परतीची वाट आम्ही धरलेली आहे. तर पाहू खाली जायला आपल्याला किती वेळ लागतो
पाऊस येईन कोण सांगेल?
ते पण सांगावं लागतंय का? बरं, आता थोडा थोडा पाऊस पण येत आहे.
असं असं घेऊन जायचं, मामा चप्पल शिवून द्या, ते म्हणते वरचं कुठे?
ते लागले मागून म्हणायचं, पाठीमागच्या गाडी टाकून दिलं म्हणायचं पार्सल
याची चप्पल तुटलेली आहे.
आणि फार चिखल झालेला आहे.
येणारे जाणारे पण हे बघा फुल एन्जॉय चालू.
फुल एन्जॉय. अरे ते चप्पल तुटणार कार्यकर्ता दाखव ना.
चप्पल, तुझी चप्पल तुटली, तुला कसं वाटत आहे?
मला लय टोचत आहेत दगड, म्हणून आता यांना म्हणत आहे कडावा घे.
एखाद्या झाडाची पानं घेऊन लाव पायाला.
चप्पल कशी तुटली ते सांग. ते चप्पल असते ना, चप्पल आहे तीन बंद आहेत. हा तीन बंद आहेत, ते तिन्ही बंदाचे ते तीन ह्याचे आहेत ना जॉईंट, ते तिन्ही जॉईंट तुटून गेले.
आणि खालचंच बोर्ड राहिलेलं आहे.
मग ते घेऊन जायचं शिवाय.
हा मग ते घेऊन जायचं, ते वरचं बंद ते राहू द्यायचे, बंद काही कामाचे नसते. ते खालचा बेस घेऊन जायचा, मामा चप्पल तुटली शिवून द्या म्हणायचं. येताना आम्ही रस्ता दुसरा निवडला आहे आणि पूर्ण इथून जंगल ट्रेक आहे.
अर्ध्या अधिक अंतर पार करून आम्ही या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत आणि वर आभाळ आलेले असल्यामुळे दमट वातावरण झालेले आहे आणि त्यामुळं खूप थकवा येत आहे. तर असा आहे एकंदरीत MUNJACHA MAL. सध्या आम्ही आमच्या गाडीजवळ पोहोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आमच्या घराच्या दिशेने मार्गस्थ होऊ. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळू शकता. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या शनिवारी नवीन भागात, तोपर्यंत राम राम. आणि हा आपला गरीबाचा प्रवीण तरडेसाठी एक लाईक करून टाका.